राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि ताराराणी या आघाडीचे संयुक्त आघाडीचे उमेदवार सारिकाताई अरविंद माने यांच्या प्रचारार्थ आज मी शिरोळ दौऱ्यामध्ये आलेलो आहे. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी इथं उपस्थित असणारे सन्माननीय आमदार अशोकरावजी माने, या तालुक्याचे आमचे नेते माधवरावजी घाडगे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर आणि सर्व आमच्या आघाडीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, आज ज्याचा उल्लेख आता राजवर्धन निंबाळकर यांनी केला, या शिरोळ तालुक्याला फार मोठा इतिहास, वसा वारसा असणारा हा तालुका आहे. सर्व स्तोत्र संपूर्ण भरपूर चाहूबाजूला पाणी आहे, ऊसाची परिस्थिती चांगली आहे, लोक समृद्ध आहेत आणि अशा या शिरोळमध्ये गेल्या अनेक वर्ष वेगवेगळ्या विभागाची, वेगवेगळ्या गटाची सत्ता राहिलेली आहे, परंतु म्हणावा तसा विकास या शिरोळ शहराचा झालेला नाही आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना ज्याची माहिती आहे किंवा आपण ज्ञात आहात, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी एनडीएचं सरकार आहे आणि त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि सहकार्यांची सत्ता असली पाहिजे या भूमिकेतून आम्ही इथं आता ही निवडणूक लढवत आहोत. मी सांगितल्याप्रमाणे या शहराला फार मोठा वसा वारसा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि ताराराणीच्या वतीनं या शहराचा कायापालट करण्यासाठी, शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक रोडमॅप आणि ब्लूप्रिंट घेऊन आम्ही पुढे येत आहोत. अजून माघारी आणि चिन्ह व्हायचे आहेत, त्यामुळे आम्ही बाकी गोष्टी आता सगळ्या आपल्यासमोर जाहीर करणार नाही, परंतु या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सर्व नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवक भविष्यात काम करतील. एकेका नगरपालिकेंना आपण बघितलं असेल पाच पाचशे करोड रुपयेपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मिळालेला आहे, परंतु आपल्या या शहराला मात्र यापासून वंचित राहावं लागलं. कारण अनेक असतील, परंतु या सगळ्या बाबी, स्वच्छ पिण्याचं मुबलक पाणी, सौर ऊर्जाच्या माध्यमातून या सगळ्या असणाऱ्या पाईपलाईनच्या विजेची बचत, शहरामध्ये ड्रेनेज सिस्टीम, चांगली विजेची व्यवस्था आणि लहान मुलांसाठी क्रीडांगण, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, गार्डन्सची व्यवस्था, क्रीडांगणाची व्यवस्था आणि त्याचबरोबर चांगले मजबूत शासकीय कार्यालय असे अनेक विषय घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. मला विश्वास आहे शिरोळची जनता आज हा जो पर्याय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहराला देत आहोत, याला सर्वजण भरभरून आशीर्वाद देतील, मला त्याचा विश्वास आहे. कारण नुकत्याच झालेल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण निकाल पाहिला, ज्या पद्धतीचा जनादेश लोकांनी भारतीय जनता पार्टी आणि आमच्या युतीला दिला, तसाच जनादेश या शिरोळ शहराच्या नागरिकांनी सुद्धा आमच्या या सर्व आघाडीला द्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.